चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवतो आहोत आपण भोपळा. त्याला छानसं चिरून घेणार आहोत. थोडीशी भाजी करायची. हे बघा, हे साल काढून घेतली. असं शेजारच्या बिल्डिंगमध्ये कीर्तन आहे, थोडासा आवाज येत आहे. त्याला बारीक चिरून घेणार आहोत आपण आता. हे बघा, असं बारीक चिरून घेतलं आहे. आता ह्याला स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यासाठी मी एक टमाटर घेतलं आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि खोबरं, अद्रक, लसूण पेस्ट केली. इकडे कढई गरम व्हायला ठेवले. आता टाकतो आहोत आपण तेल. 2 चम्मच तेल टाकले. तेल भरपूर गरम झाले. थोडेसे जिरे, कढीपत्ता, एक छोटासा टमाटर. आता टाकत आहोत अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट. थोडीशी कोथिंबीर. आता टाकत आहोत आपण मसाले. 1 चम्मच लाल तिखट, हळद थोडीशी, कांदा लसूण मसाला तेही 1 चम्मच, 1 चम्मच धना पावडर, घरचा काळा मसाला आहे तेही 1 चम्मच. आता याला मीठ, त्याला छान मिक्स करून घेऊया. 2 मिनटं परतून घेऊया. आता टाकत आहोत आपण थोडंसं हिंग, चिमूटभर. आता टाकणार आहोत धुवून घेतलाय भोपळा. 2 मिनिटं आपण परतून झालेलं आहे. आता थोडंसं पाणी टाकत आहोत आपण, जास्त नाही. आणि याला मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनिटात आपलं भाजी रेडी खाण्यासाठी. हे बघा, भाजी छान असं उकळी आली. आता आपण झाकून एक 10 मिनटं फक्त ठेवणार आहोत.
हे बघा, 10 मिनटं झालेले आहे, आपली भाजी रेडी झालेली आहे. अशा पद्धतीने भोपळा पण सगळं शिजलेलं आहे. गॅस बंद करत आहे मी. थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. अशा पद्धतीने आपली भोपळ्याची भाजी रेडी झालेली आहे. चला, जर आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला, भेटू पुढच्या व्हिडिओ.